सोलापूरमध्ये आता लग्नाच्या वरातीमध्ये पोलिसांच्या परवानगीशिवाय डीजे लावता येणार नाही.
शहरात लग्नाची वरात काढायची असेल तर संबंधितांनी पोलिसांची परवानगी घेतली पाहिजे. बेकायदा वरात काढण्याचा प्रयत्न केल्यास संबंधितांवर गुन्हा दाखल केला जाईल. शिवाय परवानगीशिवाय डीजे लावता येणार नाही, असा इशारा पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिला.
अशा स्वरूपात शहरात कुठल्याही लग्नाच्या वरातीनी परमिशन सहज मिरवणूक काढण्यात यावी. आपल्या वरातीला किंवा मिरवणुकीमुळे कुठल्याही नागरिकाला त्रास होणार नाही याची खबरदारी याची खबरदारी आयोजकांनी घेणं अपेक्षित आहे. कुठल्याही परिस्थितीत बेकायदेशीररित्या कुठल्याही कायद्याचं उल्लंघन करणारी मिरवणूक अथवा वरात असेल तर निश्चित त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
शहरात डीजे वाजवण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. प्रत्येक कार्यक्रमात डीजे लावून नृत्य केले जाते. शिवाय यामुळे ध्वनी प्रदूषण होऊन सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन होते. वरातीमुळे रस्त्यावरील वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. या प्रकरणांमुळे रस्त्यावर विस्कळीतपणा येतो व सर्वसामान्य लोकांना याचा त्रास होतो. असाच प्रकार कुंकुबाई हॉस्पिटलच्या पाठीमागील शीतलादेवी मंदिरच्या रोडवर झाला होता. त्यामुळे संबंधितांवर गुन्हे दाखल केले आहेत. या व्यतिरिक्त अन्य काही ठिकाणी डीजे वाजवल्याप्रकरणी गुन्हे दाखल केले आहेत. असे प्रकार यापुढे घडल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई केली जाईल. डीजे जप्त केला जाईल. त्यामुळे आयोजक, संयोजक व जयंती मिरवणुका काढणाऱ्यांनी कायद्याचे पालन करावे, असेही पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी सांगितले.